यात राजकीय घडामोडींकडे. पुण्यामध्ये एकीकडे मुसळधार पाऊस सुरू असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज pune दौरा होतोय. शिवाजीनगर ते स्वारगेटपर्यंतच्या भुयारी मेट्रो लोकार्पणासाठी मोदी pune दौऱ्यावर येत आहेत. संध्याकाळी साडेपाच वाजता पंतप्रधान मोदी pune विमानतळावरती पोहोचतील. त्यानंतर ते थेट शिवाजीनगर मेट्रो स्थानकाच्या दिशेनं रवाना होतील. शिवाजीनगर ते स्वारगेटपर्यंतच्या भुयारी मेट्रोला हिरवा झेंडा दाखवतील. त्यानंतर नरेंद्र मोदी मेट्रोनं प्रवास करत स्वारगेटला पोहोचतील. तिथे स्वारगेट ते कात्रज या नव्या मेट्रो मार्गाचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते होईल. या कार्यक्रमानंतर नरेंद्र मोदी यांची सप महाविद्यालयाच्या मैदानावरती जाहीर सभा होईल. मुसळधार पावसामुळे मैदानात खरं तर चिखलाचं साम्राज्य झालेलं होतं. आता हा चिखल बुजवण्याचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. जवळपास एक फुटाचा असा इथे राडारोडा टाकण्यात आलेला आहे, जेणेयोगे हा संपूर्ण चिखल बाजूला करता येईल यासाठीचं काम युद्धपातळीवरती सुरू आहे. डांबरीकरण सुद्धा केलं जात आहे. अधिक माहिती घेऊयात, रेवती हिंगवे प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. रेवती, संपूर्ण डागडुजी होतीये आणि हा संपूर्ण मैदानाचा जो चिखलाचा राडारोड्याचा भाग जो आहे तो एक प्रकारे सुधरवण्याचे प्रयत्न केले जात आहेत, काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, आता आपण जसं आपण बघू शकतो की आता आपण आलेलो आहोत एस पी कॉलेजच्याच इथे. सुरक्षतेच्या कारणास्तव आता इथे कोणालाही आतमध्ये जाऊ देत नाहीये, परंतु काल जेव्हा राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी पाहणी केली तेव्हा त्यांनी सांगितलं की जरी चिखलाचं साम्राज्य इथे झालेले तरी रात्रभरातून एक वॉटरप्रूफ छत आणि खाली जवळपास एक सव्वा फुटाचा स्लॅब आणि डांबरीकरण हे केलं जाणार आहे. त्यामुळे लोकांना किंवा जे कुठले कार्यकर्ते किंवा जे कुठले पदाधिकारी इथे येतील त्यांना कुठल्याही प्रकारचा अडथळा येऊ नये, त्यामुळे ही सगळी तयारी आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याच पार्श्वभूमीवरती पार्किंगसाठी जे कुठले लोक येणार आहेत त्यांना पार्किंगसुद्धा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नदीपात्र, Bhidepul, Patil plaza, new English school Tilak road, D P road, new English school Ramanbag, Harijiwan hospital, P M P M L मैदान, निलायम टॉकीज, विमलाबाई गरवारे शाळा, आबासाहेब गरवारे कॉलेज, कटारिया हायस्कूल अशा ठिकाणी हे फ्री पार्किंग असणार आहे प्रज्ञा. आणि तसंच जर आपण नरेंद्र मोदींच्या दौऱ्याकडे बघितलं तर पहिले ते स्वा सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट या मेट्रो मार्गाचं उद्घाटन करणार आहेत आणि त्यानंतर विविध प्रकल्पांचं भूमिपूजन आणि उद्घाटन इथे एस पी कॉलेजच्या मैदानावरती होणार आहे. जवळपास अकरा प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन इकडे होणार आहे. त्यात भिडेवाड्याचं देखील भूमिपूजनाचं त्यात समावेश आहे. आपण जर बघितलं तर मेट्रोचा प्रवास जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे करणार आहेत तेव्हा मेट्रोचं प्रव मेट्रोचं जे सिव्हिल कोर्ट मेट्रो स्टेशन आहे ते पूर्णतः लोकांसाठी बंद असणार आहे. दीड वाजल्यापासून दुपारी ते संध्याकाळी साडेसात आठ वाजेपर्यंत सामान्य नागरिकांसाठी मेट्रो मेट्रोचं सिव्हिल कोर्ट मेट्रो स्टेशन हे बंद असणार आहे. तिकडे कुठलीही मेट्रो थांबणार नाही, थेट ती जाऊन पुढच्या मेट्रो स्टेशनला थांबणार आहे. आणि जेव्हा एकदा नरेंद्र मोदींचं सगळं उद्घाटनाचा आणि भूमिपूजनाचा कार्यक्रम झाल्यानंतरच ही मेट्रो सेवा पूर्वपदावरती येणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. मात्र सध्या पुण्यात पावसाचा मागमूसही दिसत नाहीये. खरं तर रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, त्यात शाळांना सुट्टी आहे आणि शाळांच्याच मैदानावरती पार्किंगचीही सोय करण्यात आलेली आहे. हे विशेष. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी रेवती.